उत्तन, पाली, चौक, तारोडी आणि डोंगरी ही फक्त ठिकाणं नाहीत, ही आपली ओळख आहे, आपलं घर आहे, आपला अभिमान आहे. ड्राफ्ट डेव्हलपमेंट प्लॅनवरील हरकती, सूचना देण्याची मुदत संपली आहे. पण मला जास्त आनंद याचा आहे की अनेक जागरूक लोकांनी, संस्थांनी आपला आवाज बुलंद केला. चर्चसारख्या संस्था, फादर्स, समाजसेवक आणि असंख्य जागरूक नागरिकांनी एकत्र येऊन दाखवून दिलं आहे की धारावी बेट सजग आहे, जागा आहे आणि एकत्र उभं आहे. मधल्या काळात काही लोकांनी अफवा पसरवली की हा प्लान आम्ही केला, पण मी स्पष्ट शब्दात सांगतो, आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सत्तेत नाही. मात्र रहिवासी व एक काँग्रेस कार्यकर्ता म्हणून माझं कर्तव्य आहे लोकांना माहिती देणं, लोकांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवणं. एकोणीसशे सत्त्याण्णव साली काँग्रेस सत्तेत असताना माझे वडील डी पी कमिटीवर होते. त्यांनी तयार केलेला आराखडा लोकाभिमुख, निसर्गस्नेही होता. पण आजच्या नव्या ड्राफ्ट प्लॅनमध्ये हिरवळ, किनारी भाग, संवेदनशील क्षेत्र हळूहळू कमी होत चालले आहे. हा बदल विकासाच्या नावाखाली आपली ओळख आणि निसर्ग मागे ढकलतोय. म्हणूनच माझ्या माहितीच्या आधारे आणि विविध तज्ज्ञांच्या मार्गदर्शनातून मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी या नव्या डेव्हलपमेंट प्लॅनवर हरकती आणि सूचना सादर केल्या आहेत. ही प्रक्रिया केवळ तांत्रिक नाही, तर ती लोकांच्या भावना, जीवनशैली आणि निसर्गाशी जोडली आहे. आजपासून सुरू करतोय एक नवीन मालिका, अ सिरीज ऑफ व्हिडिओज, ज्यात मी प्रत्येक मुद्दा, प्रत्येक विषय मांडणार आहे. कारण उत्तन, पाली, चौक, तारोडी, डोंगरी ह्या गावांचा विकास म्हणजे फक्त बांधकाम नव्हे, तर आपली परंपरा, आपला निसर्ग, आपली ओळख जपणं आहे. धन्यवाद.